मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक भन्नाट व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जो पाहून लोक अक्षरशः हसून लोटपोट झाले आहेत. हा व्हिडिओ पाकिस्तानचा असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यात दिसणारा प्रकार इतका विचित्र आहे की पाहणाऱ्यांना एकदा नाही तर दोनदा स्क्रीनकडे पाहिलं, कारण या टोल बॅरियर उघडणं आणि बंद करणं हे काम मशीननं नाही तर माणसानं, तेही पायांनी केलं जात आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की एक टोल प्लाझावर दोन पुरुष खुर्चीवर निवांत बसलेले आहेत. त्यांच्यासमोर लोखंडी पाईपसारखा बॅरियर लावलेला आहे. गाडी आली की एक जण पाय पुढे करून त्या पाईपला दाबतो आणि बॅरियर वर उचलला जातो. गाडी गेल्यावर तो पाय सोडतो आणि बॅरियर आपोआप खाली येतो. ना बटन, ना सेन्सर, ना मशिनरी, फक्त मानवी टाचांची ताकद. या जुगाडाला पाहून लोकांनी थेट नाव ठेवलं आहे, manual toll plaza, Pakistan style. हा व्हिडिओ एक्सवर धुमाकूळ घालत असून याला आतापर्यंत लाखो व्ह्यूज आणि हजारो कमेंट्स आलेले आहेत. एका युजरने लिहिले आहे, त्यांचा लेग डे म्हणजे हाच. तर दुसऱ्यानं हसत लिहिलं आहे, हेच तर खऱ्या अर्थानं ह्युमन रॉबोटिक्स आहे. तर तिसरा म्हणतोय, अजूनही हे लोक 90च्या दशकात जगत आहेत. एका युजरनं विचारलं आहे, अहो पण पैसे घेतात तरी कसे? एकानं तर भन्नाट comment केली आहे, AI कधीच याची जागा घेऊ शकणार नाही. आणि दुसरा म्हणाला, पुढच्या लेवलला हे लोक टोल पार करणाऱ्या गाड्या धुण्यासाठी हँड किंवा पंप बसवतील. या व्हिडिओवर काहींनी तर पाकिस्तानचे कौतुक केलं आहे, अर्थातच टोमण्यानं. एका युजरनं लिहिलं आहे, पाकिस्ताननं जगातील सर्वात ॲडव्हान्स AI based toll plaza तयार केलेला आहे. हसवणारा आणि डोकं फिरवणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंग करत आहे. पाहणारे म्हणताय, असा टोल प्लाझा भारतात आला तर फिटनेस सेंटरची गरज राहणार नाही. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.